नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे क्रिया स्मरा होय सकळ विधींचे अधिकरा, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातुमणि समागत्य तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग विश्ववंदनीय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पवित्र अशा या पावन भूमीच्या ठिकाणी महान संत साधू रेवण सिद्ध बाबा यांच्या वास्तव्यानं पावन झालेली भूमी, ग्रामदैवत हनुमानजीच्या वास्तव्यानं पावन झालेली भूमी, अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे राष्ट्र, अवघ्या विश्वाचं दैवत छत्रपती शिवाजी राजा शिवबांच्या त्यागातून पावन झालेले हे राष्ट्र, ज्यांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शेरे उमटतात असं आमचं आराध्य दैवत छत्रपती संभाजी राजा. धर्मवीर नाही छत्रपती, स्वराज्य रक्षक, दुसरा छत्रपती या स्वराज्याचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजा शंभूराजाच्या बलिदानानं पावन झालेलं हे राष्ट्र. अनेक थोर साधू संत, थोर ऋषीमुनी अशा सर्वांच्या त्यागातून उभा राहिलेला हा वारकरी पंथ संप्रदाय आणि अशा सर्वांच्या कृपाशीर्वादानं प्रत्येक वर्षाला सालाबाद प्रमाणे रेवण सिद्ध बाबा यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं माता भगिनी या ठिकाणी आलेले ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, राजकीय मंडळी आणि सगळ्यांच्या असणाऱ्या परिश्रमातून गावातील भजनी मंडळ, गावातील महाराज मंडळ आमचे दोन महाराज, एक पांडव महाराज आणि दुसरा पांडव महाराज, बाप्या वगैरे महाराज नाही ती ही वारकरी ती. अशा संयुक्त आमच्या आप्पा आयुष्यभर आणि परमार्थ करत आलेली साधी भोळी माणसं, कुणाचं उच्चम पाचम न नेमता आपलं टाळ वाजवणं आणि भगवंताचं नामचिंतन करणं, अशा गोड प्रेमातून असणारा चालू हा सोहळा. बाहेरून आलेले टाळकरी भजनी मंडळ, बाहेरगावचे मृदंगाचार्य, गायनाचार्य आणि साक्षात तपमूर्ती माझ्यासमोर बसले गुरुवर्य हरिभक्त परायण आवटे महाराज, आमचे वारकरी काकांची निष्ठावंत सेवा करणारे सकळ वारकरी मंडळ आणि आमचे शिंदे महाराज केशेगावकर आणि अशा सगळ्यांच्या संयुक्त ज्यांचा आतून पाठिंबा आहे, ज्यांचा बाहेरून पाठिंबा आहे, म्हणजे मंडपात जेवढे आहेत तेवढ्यांचा आतून, म्हणजे मंडपाच्या बाहेर बसले त्यांचा सुद्धा बाहेरून पाठिंबा आहे. आता काही पाठीमागे बसले आहेत, काही मोहर आहेत, काही माग आहेत, म्हणजे सगळ्या गावकऱ्यांना साष्टांग दंडवत. आपल्याला माहित आहे प्रति वर्षाला आपण हा सोहळा साजरा करतो. एक थोडा वेळ असणारा परिहार देऊन पुढे चालवतो. आज पहिला दिवस गेल्या वीस बावीस वर्षापासून वैकुंठवासी हरिभक्त परायण आमचे जाधव महाराज मेडशिंकर या ठिकाणी येत असत आणि त्यांनी जोडून दिलं आम्हाला. माझ्या देखत बरीचशी मंडळी या ठिकाणी, आमचे नायकवाडे महाराज, पांडव महाराजांचे वडील, पांडव महाराजांचे वडील आणि मारुती महाराज तुपे, ज्या माणसाने आटास केला सकल वारकऱ्यांच्या प्रेमातून असणार हे वैभव. प्रेमळ माणसं, भोळी माणसं, नाथ बाबांनी जे हरिपाठात वर्णन केले त्या पद्धतीने वाटचाल करणारी माणसं. नाथ बाबांनी सांगितलं हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, जरा थोडं आलं की ताटा येतो, थोडं आलं की ताटा येतो. या माणसाने बाजनात सोर जाऊ द्या, ताण जाऊ द्या, पण बिगर अहंकारानं आणि गावाले या ठिकाणी गेल्या वीस बावीस वर्षापासून माझ्या देखत या ठिकाणी दशमीचं व्रत आहे. योगायोगाने कधी दशमीच्या दिवशी चालू होतो सोहळा आणि कधी दिवस कमी जास्त आल्यानंतर दुसऱ्या दिवशी. आज प्रथम दिवस आणि दशमीच्या दिवशी अखंड हरिनाम सप्ताह आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं हा प्रारंभ झालेला आहे. आता काही भजन झालं गातीवरच, म्हणजे सकाळपासून सुरुवात आहे, दुपारचं भजन झालं आणि ते प्रवचन झालं आणि आता तिसरी चौथी सेवा आपली आजच्या दिवसातली या ठिकाणी असणारी कीर्तनाच्या रूपात. तसं गावकऱ्याला माहित आहे, महिन्याला मी येतो, माझा आवाज सगळ्याला माहित आहे. काय असा काय नावा महाराज आहे का कुठे गेलं तर माणसाला, बऱ्याच माणसाला नवीन नवीन ऐकावं वाटतंय. आता उद्यापासून नवीन ऐकायला मिळेल. आता नियमानं आलेली वाटेला काही काही माणसं रुसून बसली होती, होय पहिला दिवस कशाला दिला आम्हाला. बरेच कीर्तनकाराला फोन करा, लय नखरेला असते ती. ज्या हरिपाठ पाठ नाही तिले गुरगुर करतोय. कितवा दिवस आहे? पहिला दिवस. माझी गुतली, अरे मूर्खा तुला कोणी बोलवीत नाही, पण पहिल्या दिवशी माणसं, हा पहिल्या दिवशी बाया शिदुरी सोडायला पहिला मान म्हणले की पळत.